कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीत भाजपाकडून स्वप्नील राणे यांनी वॉर्ड क्रमांक 3 मधून नगरसेवक पदासाठी आपला उमेदवारी अर्ज तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याकडे दाखल केला. यावेळी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Thank you. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.